नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निखिल Jalamkar, Jalamkar Industries या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांची अशी मागणी होती की जे ज्यांच्याकडे जे थ्रेशर मशीन्स आहेत, जे आपल्या ब्रँडचे आहेत, तर त्याच्यामध्ये की भविष्यात काही प्रॉब्लेम यायला नको त्या दृष्टिकोनातून त्याचा एक व्हिडिओ अपलोड असायला पाहिजे यूट्यूबवर. तर त्या कारणास्तव आता ही जी मशीन आहे आपलं बहुउद्देशीय मल्टीक्रॉप थ्रेशर, याच्यामध्ये तुम्ही सोयाबीन, चना, तूर, मूग, उडीद, चना कोणत्याही प्रकारचा माल हा आसानीनं काढू शकता. थ्रेशर हा फार जुना कन्सेप्ट आहे, आपण सुद्धा त्या कन्सेप्टवरच बनवतो, बरे कित्येक वर्षापासून आपण बनवतोय. परंतु मध्यंतरी हा काळ थोडासा हे थ्रेशरला मागणी कमी झाली होती, हळंब्याची मागणी जास्त प्रमाणात वाढली होती. परंतु गेल्या वर्षीपासून आता चांगल्या पद्धतीनं थ्रेशरची मागणी वाढत आहे. तर त्याच दृष्टिकोनातून ज्या लोकांकडे थ्रेशर आहे तर प्रत्येक जण इथे येऊ शकत नाही, सेटिंग समजून घेऊ शकत नाही, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर जसं आपण हे बन बघताय, आता याच्यामध्ये आपला जो ट्रॅक्टर आहे किती एच पी आहे, चौवेचाळीस एच पीचा ट्रॅक्टर आहे. त्याच्यासाठी आपण हे पंचवीस एच पीचा मॉडेल आहे. याच्यामध्ये हे जी ड्रम साईज आहे सत्तावीस बाय चाळीसची ड्रम साईज आहे. फुल साईज मध्ये असं सत्तावीस इंच येते आणि असं चौवेचाळीस इंचाची साईज आहे. तर याच्यामध्ये एक उपनेरची सिस्टीम दिलेली आहे, जे आपण काढलेलं काय हार्वेस्टरनी काढलेलं धान्य असेल किंवा याच्यामध्ये जो शेवटी आपला चाळ जो बुगदा राहतो, चाळणी खालचा माल सुद्धा तुम्हाला काढण्याकरिता ड्रम मध्ये न टाकता याच्यामध्ये फूट होऊ शकते, म्हणून त्यासाठी उपनेर दिलेलं असते. याला डबल डबल फॅन सिस्टीम दिलेली आहे. तर याच्याकरिता डबल फॅन सिस्टीम करिता जे आहे त्याला डबल डबल पुल्लीची अरेंजमेंट तीन प्लस तीन असे सहा गाले दिलेले असतात. याच्यामध्ये ट्रॅक्टरच्या स्पीडच्या अनुरूप आपण त्याची थ्रेशरचे स्पीड आणि फॅनचा स्पीड हा व्हॅरी करू शकतो. म्हणजे ज्या वेळेस आपण विचार करू शकतो सोयाबीनला आरपीएम जे आहे, सोयाबीन जर काढायचं असेल आपल्याला तर थ्रेशरचा आरपीएम सातशे वीस च्या जवळपासच असायला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नको. किंवा चना सेम तशीच कंडिशन आहे, तुरीसाठी आहे, तसं वेगवेगळ्या याच्या आरपीएम नुसार त्याच्यामध्ये आपण तिथं ऍडजस्टमेंट करू शकतो. तर याच्यामध्ये हे सुपडा मॉडेल आहे आणि जे डबल स्पीडचं मेन काम करते ते आपलं ह्या पुल्लीचं काम करते. आता याच्यामध्ये आपण बघू शकता, याच्यामध्ये एक, दोन आणि तीन, तीन गाले आहे, ज्याच्यामध्ये पहिल्या याच्यावर हा तर स्टेडी राहतो, हा बेल्ट हा बेल्ट तसाच ठेवावा लागणार, याला हलवायची गरज नाही आहे. आपल्याला जर आरपीएम जर वाढवायचे असतील तर एकदम शेवटच्या गाल्यामध्ये, आता जसं टाकलेलं आहे एकदम हाय स्पीडमध्ये टाकलेलं आहे. इथं पंख्याचे जर ड्रमचे आरपीएम तुमचं सातशे वीस असेल तर आता याचे आरपीएम झालेले आहे आपले एक हजार पन्नास. तर याच्यापेक्षा आपल्याला कमी करायचे असतील तर याच्यावर घ्या आणि सेम ठेवायचे असतील तर याच्यावर घ्या. म्हणजे आरपीएम जर तुम्हाला कमी करायचे असतील तर याच्यावर करावं लागेल आणि आरपीएम वाढवायचे असतील तर वरच्या बाजूला हे पुल्ली लहान याच्या येईल, तिकडं सुद्धा लहान याच्यावरती जाईल.
त्याच्यानंतर बऱ्याचशा याच्यामध्ये चाळणीची सेटिंग काय असते तर ते आपण समजून घेऊया. आता चाळणीमध्ये हे चारही साईडला असे नट दिलेले असते, हँगिंग बोल्ट याला म्हणतो, आणि बासष्ट झिरो चारचं इथं बेरिंग लागलेलं असते. हे U C P दोनशे चारचं बेरिंग लावलेलं आहे, हे फक्त रोटेटिंगसाठी असते. आणि याच्या खाली याच्या खाली जे आहे त्याच्या खाली हे बासष्ट झिरो चारचं बेरिंग दिलेलं आहे. तर या हे आपण कॅप खोलून याच्यामध्ये ग्रीसिंग वगैरे करणं आवश्यक असते. सर्वात पहिले आपण याची चाळणीची सेटिंग घेऊन या. आपण याच्यामध्ये कसं असते, आपण जर गॅप बघू शकता, हे जे चाळणी आणि याच्यामध्ये आपलं एक ते दीड इंचच गॅप असायला पाहिजे या बाजूनं, या पत्र्यामध्ये आणि हे खालच्या चाळणीमध्ये एक ते दीड इंचच गॅप असायला पाहिजे. आणि तीच गॅप समोरच्या बाजूला जे आहे ते तीन ते साडेतीन इंचापर्यंत ठेवायला पाहिजे, जेणेकरून ज्या जाळ्या काळ्या कुड्या राहतील त्या समोरच्या बाजूला जातील आणि चांगलाच ग्रेडिंगचा माल हा इकडच्या बाजूला येईल. त्याच्यानंतर हा फायनल फिल्टर फॅन आहे, ते याच्यामध्ये तुमच्या बारीक काळ्या कुड्या उचलण्यासाठी हा आहे. जसं आता गॅप बघू शकता आपण, साधारणतः सव्वा ते दीड इंच गॅप आहे, तर तुरीच्या हिशोबानं तेवढीच गॅप आपल्याला मेंटेन करणे आवश्यक राहते. याच्यामुळे काय होते की काळी कुळी आपली पद्धतशीर निघून जाते. जर चलण्याचा स्पीड जर वाढवायचा, झटका जर वाढवायचा असेल तर इथं आउट पुल्ली दिली असते. या आउट पुल्लीमध्ये हा जर आपण कॅप कव्हरचा नट खोलला, याच्या आतमध्ये एक पाच सुतीचा बोल्ट राहते, तो नट ढिल्ला करून तुम्ही याची चाल वाढवू किंवा कमी करू शकता. जेवढ्या पुल्लीच्या सेंटर जवळ याल तेवढी चाल कमी होईल, जेवढ्या पुल्लीच्या सेंटर पासून आउट भागाला जाल तेवढी चाल वाढते. जेवढा आपण चाल वाढवू तेवढं त्याचं स्पीड वाढते, ग्रेडिंगचा लवकर लवकर प्रमाणात माल लवकर खाली पडतो. परंतु यदा कदाचित जर जास्तच वाढवला तुम्ही तर याच्यामध्ये चा, चाळणी सुद्धा कधी कधी फॅन माल उचलण्याचा शक्यता असतो. आता या बाजूला ज्यावेळेस तुम्ही याल तर या बाजूला इथं आता डबल फॅन मध्ये मशीन आहे, जम्बो मशीन आहे, ते जरा मोठा येते. याची साईज वाईज माल खाण्याची क्षमता तुझे सोयाबीनचा जर विचार केला तर घंट्याला साधारणतः पंचवीस क्विंटल पर्यंत याची माल काढण्याची क्षमता आहे. याच्यामध्ये हे जे दोन लिव्हर दिलेले असतात हे फॅनचं प्रेशर जसं बेल्टवर तर आहेच, परंतु इथे सुद्धा आपल्याला नाही फॅनची सेटिंग करायची, मला बस हा एक नट ढिल्ला करायचा, हा डाव्या हाताचा लिव्हर इंचा इंचाना खाली करायचा, जसं तुम्हाला सेटिंग करायची आहे. जर असं तुम्हाला वाटत असेल बा माझं चाळणी म्हणजे दाना आपला कुटारात जातोय आणि चाळणी जर तुमची साफ असेल, चाळणी साफ आहे, कुटारात दाना चालला म्हणजे तुमचं हवेचं प्रेशर जास्त आहे, तर इथनं तुम्ही ते प्रेशर कंट्रोल करू शकता. त्याच्यानंतर हे हाय प्रेशर मशीन असल्या कारणामुळे याला तर सहसा तुम्हाला हात लावायची गरजच पडणार नाही. जसं बाकीच्या याच्यामध्ये कसं होऊन जातंय की वेळोवेळी हात टाकावा लागते आतमध्ये, याच्यामध्ये तो प्रॉब्लेम येत नाही, तुम्हाला करायची काहीच गरज नाहीये. त्याच्यानंतर आपल्याला जशा पद्धतीनं हे करायचं आहे, या हे सेटिंग दिलेली आहे ड्रमसाठी, ड्रम लॉकमध्ये. हे जेवढं तुम्ही टाईट कराल तेवढं तुमचं कुटार बारीक होईल आणि तेवढं तुमचं कुटार बारीक होईल तेवढं मशीन माल कमी खाते. तर ह्या पद्धतीनं अशी एक मशीन आहे जे मी तुम्हाला सांगितलेली आहे. फार सिंपल आणि सोबर अशी मशीन आहे, हेवी क्वालिटीमध्ये आणि चांगल्या पद्धतीत मशीन बनलेली आहे. आणि भविष्यात जर तुम्हाला लागली कधी इन्क्वायरी असली तर जळमकर इंडस्ट्रीजला कॉल करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.